Hello hello hello. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र यांच्या वतीनं समस्त महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदा, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सर्व आरोग्य कर्मचारी कंत्राटी बांधवांचे मोठं बेमुदत संप आंदोलन सुरू आहे. गेल्या दहा वर्षापेक्षा जास्त अधिक काळ होऊ नये कोरोना कालावधीमध्ये आणि उत्तम सर्व राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या परिसेविकांनी, ज्या आरोग्य सेविकांनी, ज्या आशांनी, ज्या आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्तम सेवा दिलेली आहे, अशा दहा वर्षापेक्षा जास्त झालेल्या सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांना शासन सेवेमध्ये कायमस्वरूपी सामावून घेण्यात यावं, हीच एक महत्वाची मागणी आमच्या सर्व कंत्राटी बांधवांची आहे. दुसरं म्हणजे सर्व जे अपघाती विमा आहे, जे विमा कवच आहे, ते आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना मिळावं. दोन हजार सोळा सतरा मध्ये जॉईन झालेले कर्मचारी आणि सतराच्या नंतर नियुक्त झालेले अनेक कर्मचारी आहेत, त्यांच्यामधला मानधनाची जी तफावत आहे ती एक प्रकारे सुसूत्रीकरण धोरणाच्या द्वारे सुरळीत व्हावी, ही एक मागणी आहे. त्याचप्रमाणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीस या आंदोलनाच्या वेळी ज्या कर्मचाऱ्यांवरती पोलीस केसेस दाखल झालेल्या होत्या त्या सर्व केसेस रद्द करण्यात याव्या, ही कळकळीची विनंती आम्हा सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांकडनं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की आता या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये ऑनलाईन हजेरी ही कंपल्सरी सगळ्यांना आहे. क्षेत्रभेटी कर्मचारी जे आमचे अनेक आहेत, अनेक ग्रामीण भागामध्ये काम करतात, या सर्व कर्मचाऱ्यांना फेस रेकग्नायझेशन किंवा बायोमेट्रिक हजेरी ही कंपल्सरी केलेली आहे. त्याशिवाय वेतन निघत नाही. अनेक बांधवांकडे नेट नसतं, अनेक ठिकाणी पाऊस, वेगवेगळ्या सुविधा या अडचणीमुळे बायोमेट्रिक करणं अशक्य होतं. शासनाला ही नम्र विनंती आहे की जे क्षेत्रीय कार्यकर्ते आहेत, क्षेत्रीय भेटी देऊन घरोघरी गावोगावी जाऊन काम पाहतात, अशांना या बायोमेट्रिक मधून सूट देण्यात यावी. पुढची मागणी आमची महत्वाची आहे की जे पे प्रोटेक्शन नियमानुसार मानधन सर्वांना संरक्षित करण्यात यावे. सर्व कर्मचारी हा तितक्याच पोटतिडकीनं सकाळपासून ते रात्रीपर्यंत किंबहुना ट्वेंटी फोर बाय सेवन आरोग्यासाठी हा झटत असतो आणि या प्रमुख मागण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम जोपर्यंत शासन जाहीर करत नाही, एकोणीस मागण्या आमच्या या ठिकाणी समस्त महाराष्ट्रातल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आहेत. या सर्व मागण्यांवरती शासन स्तरावरती जोपर्यंत योग्य तोडगा निघत नाही, योग्य निर्णय घेऊन अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत हा बेमुदत संप मागे घेतला जाणार नाही. याच मागण्या आमच्या मान्य व्हाव्यात हीच विनंती शासनाला आहे. धन्यवाद.
तसेच आम्ही व आम जिल्हा रुग्णालय आम अहिल्यानगर आणि आमची प्र- महाराष्ट्र राज्य आरोग्य प्रशासकीय कर्मचारी संघटनेच्या वतीने मी तुमच्या सर्व संपास आमच्या सर्व लिपिक आणि शासकीय कर्मचारी बांधवांच्या वतीने पाठिंबा जाहीर करतो. त्याचप्रकारे तुमच्या ज्या मागण्या आहेत या शासन स्तरावर याच्याबाबत कारवाई चालूच आहे आणि लवकरात लवकर झालं तर आज संध्याकाळपर्यंत देखील कॅबिनेटच्या बैठकीनंतर आपल्या मागण्याबाबत सकारात्मक भूमिका शासन घेणार आहे.
नारा, एकच नारा, एकच नारा, समान काम, समान काम, समायोजन, समायोजन, वेतन वाढ, वेतन वाढ, आरोग्य विमा, आरोग्य विमा, आत्ताच नाही तर, आत्ताच नाही तर, हम सब, हम सब, समान काम, समान काम, एकच नारा, एकच नारा, समायोजन, समायोजन, वेतन वाढ, वेतन वाढ.
मान्य करा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? एन एच एम एकत्रीकरण समितीचा.